नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, तेजस हवालदाराकडनं फोन घेऊन फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण मामी मनूला फोन उचलू देत नाही. मामी गेल्यानंतर मनू फोन घेते आणि पाहते मिस कॉल इतके सगळे. आई हे बघ ना, तुझ्या फोनवरती 4-4 मिस कॉल आले असं मनू तिच्या आईला सांगू लागते. संपदा म्हणते कोण असेल गं, मग फोन लावून बघायचं का? मग मनूला संपदा सांगते तू फोन लाव, तोपर्यंत मी कामाचं बघते. आणि असं म्हणत ती किचनमध्ये जाते. मग मनू फोन लावते, फोनची रिंग वाजते, खूप रिंग वाजत असते पण कोणीही फोन उचलत नाही. पुन्हा एकदा ती ट्राय करते. फोन लागल्यानंतर ती ते बोलू लागते, ह्या फोन नंबरवरनं मला 4 मिस कॉल आले, कोण फोन करत होतं? तेव्हा हवालदार त्यांना सांगू लागतात की आमच्या जेलमध्ये तेजस प्रभू नावाची व्यक्ती आहे जी चोरीच्या आरोपाखाली आरोपी म्हणून आमच्याकडे आहे आणि ते तुम्हाला फोन लावत होते, त्यांचा फोन तुम्ही उचलला नाही. खरं तर त्यांनी काय गुन्हा केला आहे हे विचारल्यानंतर ते सांगतात त्यांच्या स्वतःच्या घरात 2 लाख रुपये त्यांनी चोरलेले आहे असा त्यांच्यावरती गुन्हा आहे. तेव्हा मनूच्या लक्षात येतं म्हणजे हे नक्कीच राष्ट्रहित असू शकते, कारण ज्या दिवसापासून ते गेले तेव्हापासून ते परत आलेच नाही. मग तिच्या लक्षात येतं, ती ॲड्रेस वगैरे विचारू लागते, हे पोलीस स्टेशन कुठे आहे, काय आहे, सगळी माहिती त्यांच्याकडनं ती काढते आणि मग हवालदारही सगळी माहिती त्यांना सांगतात आणि एक शेवटी वाक्यही बोलतात, खरंच त्यांनी जे काही केलं ते चांगल्यासाठी केलं असावं, कारण माणूस म्हणून ती व्यक्ती खूप चांगली आहे असं बोलून ते फोन ठेवतात. मग मनूच्या लक्षात येतं की 2 लाख रुपये आणि बाबांची जी फी भरायची होती तीही 2 लाख रुपये होते, म्हणजे त्यांनी स्वतःच्याच घरात एवढी मोठी चोरी करून आपल्या बाबांची फी भरण्यासाठी हे सगळं केलं, किती चांगले माणूस आहे हे तिच्या लक्षात येतं. इकडे त्यांची आई, तेजसची आई खूप आजारी असते, ती पाण्याचं घोटही पित नाही, तापातने फणफणलेली असते आणि अशक्तपणे ती डोळे मिटून पडलेली असते. तिला तेजसचे वडील सांगत असतात की थोडंसं काहीतरी पिऊन घे, खा तरी, पण ती कसल्याही प्रकारे ऐकायलाच तयार नसते. ते एवढंही बोलतात की तुझा मुलगा काही चांगलं काम करून जेलमध्ये नाही गेलेला, त्याने घरातच चोरी केली, त्याने पाप केलं, त्याने चोरी करून इतका मोठा कलंक आपल्या घरावरती लावला आहे, त्यामुळेच तर तो जेलमध्ये गेला आहे. तो काही एवढं मोठं पराक्रम गाजवून नाही गेलेला जेलमध्ये, त्याच्यासाठी तू एवढं अन्न पाण्याचा त्याग करून इथे बसले आहेस तपाला, अगं माझं ऐक. पण ती ऐकायलाच तयार नसते. त्याच वेळेला मोठा मुलगा डॉक्टरांना घरी घेऊन येतो आईला तपासण्यासाठी. मग डॉक्टर म्हणतात काय झालं आहे, तिला खूप ताप आहे असंही मग ते सांगू लागतात. मग डॉक्टर म्हणतात ठीक आहे, आपण यांचं चेकअप वगैरे करून घेऊ. मग डॉक्टर त्यांचं सामान वगैरे काढू लागतात आणि ते तेजस्वी वडील तिला झोपायला सांगतात, पण ती झोपायलाच तयार नसते. मग ते तिला झोप म्हणून तिला सांगू लागतात. मग तिला झोपवत तिच्या पाय वगैरे वरती ठेवतात तिला. मग डॉक्टर चेक करू लागतात. आता डॉक्टरांनी तिचं चेकअप सुरू केल्यानंतर सगळं काही चेक करत असतात, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की ती खूपच अशक्त झाली आहे आणि त्यांना तापही खूप आहे. नस वगैरे चेक करतात. मग ते थोड्याफार गोळ्या वगैरे लिहून देतात, पण एक काम करा, यांना काहीतरी खाऊ घाला, खाऊ घातल्याशिवाय गोळी देता येणार नाही, कारण यांना अशक्तपणा खूप जास्त आलेला आहे. तेव्हा ते गोळ्या औषधं लिहून देतात आणि आता तिची आई पुन्हा उठून बसते, माझा तेजस आल्याशिवाय मी काहीही खाणार पिणार नाही असं बोलत असते. पण डॉक्टर त्यांना सांगत असतात की काहीतरी खा म्हणजे तुमचा अशक्तपणा कमी होईल आणि त्याच्यानंतरच ह्या गोळ्या द्या. मग डॉक्टर गेल्यानंतर गायत्री त्यांना विचारते, कुणाला विचारून तू डॉक्टरला बोलवलंस? आता डॉक्टरची फी आणि ह्या गोळ्या औषधांची फीज देणार कोण? मला विचारलं होतं अगोदर, मला विचारायला पाहिजे होतं ना की डॉक्टरला बोलवू की नको, काय करायचं, हो की नाही? आता तू बोलवलं, तूच पहा आता पुढे डॉक्टरची फी आणि गोळ्या औषधांची फी कशी द्यायची. मग तिचा नवरा तिच्याकडे आशेने पाहू लागला, प्लीज असं करू नको, आईची तब्येत बघ किती खराब आहे. मग ती म्हणते, मी काय करू, त्यांची तब्येत खराब आहे तर मीच पैसे द्यायचे का सगळीकडं? तुमच्या भावाने गुन्हा करायचा आणि मी पैसे द्यायचे. तेव्हा मात्र अण्णा तिच्यासमोर हात जोडतात आणि म्हणतात, प्लीज ह्या वेळेला मदत कर, असं करू नको, तिची तब्येत बघ अगं कशी झाली आहे, आमचा नाही तर तिचा तरी विचार कर ना गं, असं म्हणत गयावया करतात. तेव्हा ती सासऱ्यांना म्हणते, माझ्यासमोर असं गयावया करू नका, मी इतकीही वाईट नाही हो, तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या मुलाने चुकी केली, त्याच चुकीचा गुन्हा शिक्षा म्हणून तुम्हाला हे सगळं भोगावं लागतंय आणि त्यांनी हे सगळं मुद्दामच केलं आहे. तर त्याची आई म्हणते, माझ्या मुलांनी कसल्याही प्रकारचा गुन्हाच केलेला नाही. बरं, मग गुन्हा केला नाही, मी सिद्धच करून दाखवते. 500 रुपयाची नोट घेते आणि तेजसच्या लहान्या भावाला ती नोट दाखवते आणि त्याला सांग तुझ्या भावाने काय गुन्हा केला विचारते. तेव्हा तो सांगतो, माझ्या भावाने घरातनंच 2 लाख रुपये चोरले. नक्की ना? तर म्हणतो, हो, माझ्या भावाने आपल्याच घरामध्ये चोरी केली, 2 लाख रुपये चोरले असं मी पोलिसांनाही सांगायला तयार आहे, तू म्हणशील ते सगळं बोलेल मी वहिनी, असं म्हणत तो पैसे बघतो आणि खिशामध्ये घालत ते पैसे वहिनी सांगाल ते करायला तयार होतो. आणि तेजसला भेटण्यासाठी कोणीतरी आलं आहे, हवालदार तेजसला सांगायला येतो. नेहमीप्रमाणे तेजस मागे वळून पाहतो आणि त्यालाही पुन्हा झालेला भासच असावा असं वाटू लागतं आणि तो पुन्हा इकडे तोंड करून देवाकडे प्रार्थना करतो की देवा, असा भास मला तू पुन्हा पुन्हा घडवून आणू नको, मला खूप भीती वाटत आहे, असं म्हणत देवाची तो याचनाच करू लागला की मला होणारा भास तो खोटा असावा असं म्हणू लागला. तर समोरच पुन्हा त्याला मनू आवाज देते आणि त्यांना म्हणते, मिस्टर राष्ट्रहित, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्ही जे केलं आहे ते मला सगळं काही समजले. तुम्ही तुमच्याच घरात चोरी केली, ते पैसे चोरून माझ्या वडिलांची फी भरण्यासाठी ते वापरले, मला सगळं सांगितलं नंदू काकांनी, आणि तू जे काही केलं ते चांगल्यासाठीच केलं. तेव्हा तो माफी मागतो की मी असं चुकीचं काम करायला नको होतं आणि असं वागायलाही नको होतं, मला माफ करशील ना, म्हणत तो हात जोडून तिच्यासमोर उभा असतो. कारण त्याला एकच गोष्ट माहिती असतं की त्याने संपतरावांना फसवण्याचा प्रयत्न केला होता, पण आता ती जे बोलते ते वेगळं आणि तो जे बोलते ते वेगळं अर्थ असतो. तेव्हा मनू म्हणते, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या घरातही सांगितलेलं नसेल की तुम्ही असं काहीतरी वागलात, असं काहीतरी केलं आहे आणि तुम्ही स्वतःलाच एवढा मोठा दोष तुझ्या स्वतःच्या अंगावर घेऊन इतका आता आमच्यासाठी जेलमध्ये बसला आहेस. मला ह्या गोष्टीचं खूपच वाईट वाटत आहे. आमच्यामुळे तुझी ही अवस्था झाली. आम्हाला तू एक शब्दानेही सांगितलंच नाही की तुम्ही इतके जेलमध्ये इथे काय करताय काय नाही. घरातल्यांनाही तुम्ही 100% सांगितलंच नसेल घरामध्ये तुम्ही पैसे का चोरले, हो की नाही? तेव्हा तेजस मान खाली घालून उभा असतो आणि मनू बोलत असते. मनूला वाईट वाटत असते की तुम्ही फक्त आमच्यासाठी एवढं मोठं त्याग केलं, स्वतःच्या घरात चोरी केली, घरच्यांनाही आजपर्यंत तुम्ही सांगितलेलं नसेल, त्याच्यामुळेच तुम्हाला घरी कोणी सोडवायला आलेलं नाही. पण मी तुम्हाला इथे ठेवू शकणार नाही, मला हे मान्यच नाही तुम्ही इथे राहणं. आणि मग ती तेजसशी बोलू लागते, पण तेजस म्हणतो मी जे गुन्हा केला आहे त्याच्यामुळेच मी आज इथे आहे, मला माफ करा, पण मी काय म्हणतो ते तरी ऐकून घ्या. पण आता पुढे मनू अर्धवटच बोलणं ऐकते. त्याच्याशी बोलणं झाल्यानंतर ती लगेचच हवालदार आणि पोलीस यांच्याकडे जाते आणि तेजस मात्र तिला आवाज देत असतो, मी काय म्हणतोय अगोदर पूर्ण ऐका, त्याच्याशिवाय इथनं जाऊ नका, मला तुम्हाला अजून काहीतरी सांगायचं आहे. पण मनू म्हणते माझ्या लग्नासाठीच तुम्ही इतका मोठा खटाटोप केला, माझे लग्न तर झालं नाही, वरतून तुम्हाला ही शिक्षा म्हणून जेलमध्ये भोगावी लागत आहे, हे मला काही मान्य नाही, असं म्हणून ती निघून जाते. तेजस तिला हाक मारत असतो पण ती मागे वळूनही पाहत नाही आणि निघून ती हवालदाराकडे जाते. इकडे गायत्री सगळ्यांसमोर सिद्ध करत असते की तेजसने चूक केली, त्याने चोरी केली, त्याचे पुरावे घरातच किती आहे, घरातले प्रत्येकजण सांगतो की नाही. मग ती तिच्या सासऱ्यांना म्हणते, बघितलं एकावर एक असे तुमच्याच घरातले व्यक्ती तुम्हाला तुमच्यासमोर सांगतायत ना तुमच्या मुलांनी चोरी केली की नाही. आणि मग ती पुन्हा तिच्या नंदेला हाक मारते, तिला हाक मारून म्हणते, सांग बरं आजपर्यंत बाबांनी काय शिकवलं, घरामध्ये कधीही चोरी करायची नाही शिकवलं की नाही, आणि नेहमी सत्य बोलायचं हो की नाही, तुझा भाऊ चुकला ना, खोटं बोलला ना. तेव्हा ती म्हणते हो बोलला खोटं. तेव्हा गायत्री म्हणते जोरात बोल, एवढ्या बारीक आवाजात. तेव्हा ती जोरामध्ये म्हणते हो दादाने चूक केली आणि घरात खोटंही बोलला, खोटं बोलायचं नाही असं शिकवण होती अण्णांची. आता ती तिच्या सासऱ्यांना सांगते की एवढी मोठी चूक जर तुमच्या मुलाने केली आहे त्याची ब्रेकिंग न्यूज बनायला पाहिजे की नाही, हो की नाही. मग चला हा चॉक घ्या आणि आता त्या फळ्यावरती लिहून काढा, आणि जर तुम्ही लिहिलं नाही तर मी पैसेही देणार नाही गोळ्या औषधं आणण्यासाठी. मग आता तिचे सासरे त्या फळ्यावरती आजची ब्रेकिंग न्यूज लिहायला जातात, कारण नाईलाज असतो, कारण गोळ्या औषधं तर बायकोसाठी आणायला हव्या, नाही तर तिचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे नाईलाज म्हणून ते फळ्यावरचं पुसतात आणि त्या फळ्यावरती ब्रेकिंग न्यूज लिहायला घेतात. मग गायत्री तिच्या बहिणीला सांगते ब्रेकिंग न्यूजची शूटिंग काढ बरं, आणि ब्रेकिंग न्यूज ती स्वतःच सांगते काय लिहायची. स्वातंत्र्य सैनिकां यांचा नातू घरातच लूटमार त्याने केली आणि प्रभूंच्या खानदानाला त्याने काळीमा फासली, अशी ब्रेकिंग न्यूज ती स्वतःच सांगते आणि मग सासरी बुवा ती लिहितात. पैशासाठी, कारण आईच्या गोळ्यांसाठी पैसे पाहिजे होते आणि ते करण्यासाठी ते असं करून घेते त्यांच्या सगळ्यांकडनं आणि सगळ्यांना म्हणते तुमचा मुलगा चोर आहे, त्याच्यामुळेच आज तुमच्यावर इतके वाईट दिवस आले असं म्हणत ती आतमध्ये निघून जाते. आणि इकडे चक्कर यायला सुरुवात होते सुगंधाला. सुगंधाला चक्कर आहे येत आहे हे पाहून सगळेजण घाबरतात. तिला सावरण्यासाठी सगळेजण ते तिच्याकडे जातात. इकडे मात्र तिची बहीण तिला सांगायला येते, गायत्री ताई खरंच तुझ्या सासूची तब्येत खूपच बिघडली आहे, तिचा जीव बीव गेला तर, आणि खरंच मला भीती पण वाटते कारण तिची आता अवस्था खूपच खराब आहे गं, अन्न पाणी पण काही खात नाही आणि खरंच ती ह्या सदम्यामध्ये मरून गेली, तिचा मुलगा जेलमध्ये आहे तर मग कसं होईल गं, मला खूप भीती वाटते, मेलेली माणसं भूत बनून मानगुटावर बसतात म्हणे. तेव्हा ती म्हणते आपण एवढं ढिल्लं वागण्यात काहीच अर्थ नाही. आणि मग ती लगेच पैसे आणायला, पर्स आणायला तिच्या बहिणीला पाठवते. तिची बहीण पर्स घेऊन येते, त्या पर्समधनं पैसे काढून ती तिच्या नवऱ्याला देते आणि गोळ्या औषधं घेऊन ये सांगते. तेव्हा तिची बहीण म्हणते जर तुझ्या सासूला जर काही झालं तर तिचा जीव वगैरे गेला तर, तेव्हा ती म्हणते नाही नाही असं झालं नाही पाहिजे, कारण माझ्या आईने इतके दुःख भोगले, माझे वडील जेलमध्ये गेले तेव्हा तिचाही जीव असाच कासावीस झाला असेल, ती अशीच तिच्या पश्चातापामध्ये मरली असेल, खरंच तिने किती दुःख भोगलं असेल त्या क्षणाला, ते प्रत्येक क्षण ह्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने भोगायला हवे. माझ्या आईचा जसा जीव गेला तसाच ह्या माझ्या सासूचा पण जीव जायला हवा, तरच माझ्या जीवाला शांती लागेल. आपला माणूस जेलमध्ये असल्यानंतर कसं वाटतं हेही त्यांनाही अनुभवायला मिळेल आणि त्यांना अनुभवायला मिळालं तरच माझ्या जीवालाही शांतता मिळेल असं म्हणून ती स्वतःला समजवत असते की ती जे काही करत आहे ते चूक नाही आणि तेजस कधीच ह्या घरात वापस येणार नाही जोपर्यंत तो प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करत नाही. इकडे मात्र मनू पोलिसांना रिक्वेस्ट करत असते, काहीतरी मार्ग असेल ना यांना सोडवण्यासाठी. पोलीस सांगत असतात त्यांच्या घरातल्या व्यक्तींनीच त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे, त्यांनी जर माघार घेतली नाही तर तोपर्यंत आम्हीही सोडवू शकणार नाही. तेव्हा ती म्हणते मला सांगा मी काय करू शकते जेणेकरून मी तेजसला सोडवू शकेल, प्लीज काहीतरी मार्ग असेल ना असं म्हणत ती हातापाया पडू लागते पोलिसांच्या. पण पोलीस म्हणतात कुठलाही मार्ग नाही, ते ह्या जेलमधनं बाहेर पडणार नाही जोपर्यंत त्यांच्या घरातली व्यक्ती त्यांची केस मागे घेत नाही. पण ती म्हणते त्यांनी जे काही केलं ते माझ्या बाबांसाठी केलं, माझ्या बाबांची तब्येत खूप खराब होती, पैसे हवे होते आणि त्याच्यासाठीच ते पैसे भरण्यासाठी त्यांनी स्वतःच्याच घरात चोरी केली, त्यांनी खूप चांगल्या कामासाठी चोरी केली, वाईट काहीच केलेलं नाही, तुम्ही समजून घ्या. पोलीस म्हणतात ते मला समजेल, पण मी आता इथे लिहू कसं चांगल्या कामासाठी चोरी केली, चोरी ही चोरीच असते, ती चांगल्या कामासाठी असो किंवा वाईट कामासाठी असो. पण मनू चांगल्या पद्धतीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते आणि मंगळसूत्र काढून त्या टेबलवर ठेवत म्हणते हवं तर तुम्ही हे घ्या, माझ्याकडे आता तुम्हाला देण्यासाठी हेच आहे जामीन म्हणून, काहीतरी मार्ग असेल तुम्ही हे घ्या आणि त्यांना सोडवा. पण मग पोलिसांना वाईट वाटतं, पोलीस म्हणतात हे असलं काही इथे द्यायची गरज नाही, प्लीज मॅडम हे सगळं उचलून घ्या. तेव्हा ती म्हणते नाही तुम्ही त्यांना सोडा, मी हे उचलणार नाही. मग पोलीस म्हणतात बरं हे उचला, मी तुम्हाला पुढचा मार्ग सांगतो. हे बघा त्यांना रोज ना ह्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन इथे हजेरी लावावं लागेल, आम्ही आणि तुम्ही त्याची जबाबदारी घ्याल असं लिहून द्यावं लागेल, मगच आम्ही त्यांना सोडू, त्यांना जामीन देऊ. मग मनू म्हणते ठीक आहे, मी लिहून द्यायला तयार आहे. मग पोलीस त्यांना हवालदाराकडे जाऊन स्टेटमेंट लिहून द्यायला सांगतात. मग तिला एक सही करायची असते. सही करण्यासाठी तिच्यासमोर रजिस्टर ठेवलं जातं. आता रजिस्टरवरती गुन्हेगाराचं नाव आणि गुन्हेगाराशी असलेलं नातं लिहून मग स्वतःची सही करायची असते. तेव्हा ती नातं काय लिहावं म्हणून विचारात पडते आणि हवालदार म्हणतात तुमचं नातं लिहा तिथे समोर. मग ती तिच्या बाबांनी तिला जे सांगितलं होतं ते आठवते. तेजस सरांची साथ कधीही सोडू नको, त्यांनी खूप चांगलं काम केलं, आपल्यासाठी खूप मेहनत केली, आपल्याला ह्या कष्टातनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नांना यश नाही आलं, पण तू त्यांची साथ कधीच सोडू नको असं मनूला शेवटच्या क्षणाला सांगितलेलं असतं. तेव्हा मनू त्या रजिस्टरमध्ये पत्नी असं स्वतःचं नाव लिहिते आणि तेजसला सोडवण्यासाठी तिथे सही करून मोकळी होते. आता तेजस बाहेर आल्यानंतर तिला विचारू लागतो संपतरावांची तब्येत कशी आहे. तेव्हा ती सांगते ते ह्या जग सोडून गेले, आम्हाला सगळ्यांना सोडून ते कायमचं निघून गेले, आता ते परत कधीच वापस येणार नाही. इकडे तेजसच्या मनात रुखरुख लागली असते, त्याला माफी मागायची होती त्यांची, पण तिथं मागताच आली नाही. आता पश्चाताप म्हणून काय करावं त्याला सुचेना. तेव्हा ती म्हणते आता माझे बाबा ह्या जगात नाही, ते परत कधी येणार पण नाही, त्यामुळे तू आम्हाला माफ कर, आमच्यामुळे तुला एवढं मोठी शिक्षा भोगावी लागत आहे. तेव्हा तेजस इमोशनल होतो, तिला हाक मारतो आणि तिला सांगतो की मला संपतरावांनी शेवटच्या क्षणाला बोललेले शब्द सगळे काही आठवतात, त्यांनी दिलेले हे मंगळसूत्राचा अर्थही मला कळला होता, तर तू मला आयुष्यभर साथ देशील का असं म्हणत तिच्यासमोर मंगळसूत्र करतो. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.